तरी सुद्धा खात्री पूर्ण करण्यासाठी शतानंद आपणच का हा प्रश्न तुझ्या मनात निर्माण झाला. माझ्यासोबत सैन्य माझं नाही, मी एकटाच उभा आहे. याच्यापूर्वी अशी व्यक्ती पाहिली नाहीस. वेगळा आहे म्हणजे हाच शतानंद.
वेगळा आहे म्हणजे हाच शतानंद. माझ्या प्रश्नाचं उत्तर आणि शंकेचं निराकरण योग्य झालं.
कुणाचाही प्रश्न असू दे, कुणाची शंका असू दे, हलक्या हातानं प्रत्येक गोष्ट सोडविणार आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर योग्य प्रकारे शब्दान शब्द पटवून देणार तो शतानंद.
शतानंद, तुझी बोलण्याची पद्धत आणि मांडण्याची तुझी जी पद्धत आहे त्यानुसार तुला सांगतोय मी.
पण माझे विचार हे आपल्या सारखेच आणि आपल्या परीनच मांडण्याची आमची पद्धत.
तेव्हा शतानंद, सगळ्यात पहिली सूचना, माझ्या बरोबर मी तुमच्या समोर उभा राहिलोय तो तत्वासाठी.
हा सूचना
उडवा उडवीची भाषा बाजूला ठेवा आणि तत्वानं माझ्याशी बोला.
रणात शब्द जपून वापर.
शब्द मी जपून वापरले.
उडवा उडवीचा शब्द आमच्या मुखातून आला नाही. उडवा उडवीचे शब्द म्हणजे प्रथमच आल्या पावली चालता हो हे सांगणं उडवा उडवीचे. आम्ही तुम्हाला स्थिर केलंय, स्थिर करून तुमच्याशी संवाद साधलोय. कोमल शब्दात बोला, कोणत्याही प्रश्नाचं समर्पक उत्तर देणार. पण एकही अर्वाच्य शब्द आला, गाठ शतानंशी आहे. एक शब्द मान्य करून घेतोय, एका शब्दाला तुम्हाला मुभा दिली, अन्यथा असं आलं असेल लक्षात ठेवा.
माझी गाठ म्हणे तुमच्याशी आहे
मी मारताना घट्टच मारतो गाठ.
तेच सांगणार होतो, पण आता तुम्ही बोललात म्हटल्यावर प्रश्न मिटला.
बरोबर.
पण मी तुमच्या नेत्रासमोर उभा राहिलो याच्या मुळाशी कारण आहे.
हम्म
आपले बंधू लंकाधीश रावण यांच्याशी आमचा संग्राम झाला. विजय पताका रामसेनेच्या दिशेनं खऱ्या अर्थानं डोलती झाली.
हो,
असं असताना पुनश्च आपण उभे राहिला आणि हे रणकंदन सुरू झालं. आमच्या कित्येक वीरांना म्हणे तुम्ही खऱ्या अर्थानं तुमच्या पराक्रमाचं पाणी पाजला. त्या पलीकडे जाऊन आमचे प्रभू रामचंद्र यांच्याशी तुमचा संवाद झाला. पण आमच्या कानी एक वार्ता आली. ती वार्ता कोणती? तुम्ही म्हणे आलेल्या प्रत्येकाला सांगत होता की तुम्ही झटताय ते दोनासाठी झटताय, आणि ते दोन कोण? तर राम आणि लक्ष्मण, म्हणजे आम्ही दोन. हे जे आले होते ते दोनासाठी झटत होते आणि म्हणूनच ते युद्ध प्रवाहात टिकून होते. तू चारासाठी ठाम राहिलास म्हणून आज दिसला.
ते कमी करून बोलला.
मी देतो, याचं स्पष्टीकरण मी देतो.
तुम्हीच
हनुमंताशी बोलत असताना आणि सुग्रीवाशी बोलत असताना दोन या विषयावरच बोलत होतो, पण त्यांना सांगितलं तुम्ही दोनासाठी झटता, मी पाचाच्या योग्यतेचा आहे. तू चार करून मला कमी लेखतोस, एकाच ठिकाणी पाच योद्धे उभे राहिले, युद्ध करण्याचं सामर्थ्य आमच्यात आहे.
नाही, मी चार शब्द विचारपूर्वकच उद्गारला, कारण तुम्ही म्हणालात काय विचारपूर्वक बोला. आता मी चार का म्हणालो? तुम्ही दोनाचं स्पष्टीकरण सांगितलं. तुम्ही दोनासाठी झटताय ते दोन कोण? तर राम आणि लक्ष्मण. तुम्ही चारासाठी झटताय ते चार कोण माहितीये का? रावण, कुंभकर्ण, विभीषण. विभीषण नव्हे, रावण, कुंभकर्ण, शूर्पणखा आणि आता विभीषणाला धरून चालूया.
नाही, पाच का म्हटलं याच्याही माग कारण आहे. रावण, कुंभकर्ण, बिभीषण, शूर्पणखा, मी, आम्ही पाच झालो. पण ती स्त्री मध्यंतरी आणू नका. मेघनाथ सुद्धा आमच्या तोला मोलाचा होता. कसे होता सहा, पण सहा नको.
पण सहावर जर आता ठाम झालात ना, सहावर ठाम झाला तर आता तरी दिसला, सहावर ठाम झाला तर पुन्हा कधी दिसणार नाही.
किमान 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 पाच तरी गृहीत धर आणि चाल. पाचही जण तेवढ्या तोला मोलाचे, हा सामान्य नव्हे. अरे बिभीषण तेवढ्या तोला मोलाचा तुम्हाला मिळाला म्हणून शक्य झालं, नाहीतर रावणाला तुम्ही काय मारणार?
पण ज्यांना तुम्ही तोला मोलाचे सांगितला ते आमच्याकडूनच मारले गेले.
हा,
तेव्हा मी आपल्याला एकच सूचित करू इच्छितोय,
मी बिभीषण तोला मोलाचा म्हटलं.
ज्या हट्टापायी हे सारं तुम्ही करता, माझी विनंती हे इथंच थांबवा.
हा, का तुम्ही का थांबला नाही?
याच्या मुळाशी कारण आहे,
माझ्या बंधूचा शेवट होईपर्यंत तुम्ही युद्ध सुरू ठेवलं. लंकाधीश रावणानं एक त्यानं अपराध केला, लंकेचे कोळसे का झाले?
राम जाणे रावण आणि रावण जाणे रामा. युद्ध होतं ते तत्वाचं होतं.
मग दोघांचं होतं.
अर्थात ऐका, तत्वाच्या युद्धात जोपर्यंत लंकाधीश रावणांचा शेवट होणार नाही तोपर्यंत सीतामाई आम्हाला मिळणार नाही. आणि म्हणून लंकाधीश रावणांचा शेवट होईपर्यंत हे युद्ध चाललं. मग आता जर तुम्ही लंकाधीश रावणाचा स्वाभिमान घेऊन आमच्या बरोबर भांडताय, तर ज्यावेळी लंकाधीश रावणाशी आमचा संग्राम होता त्यावेळी कुठं होता?
तू ए तो होता म्हणून विचारू नको. याची उत्तर सर्वांना दिलेली आहे.
आम्हाला द्या ना.
प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला सांगणं म्हणजे वेळ वाढवणं, वेळ वाढवायचा नाही.
नाही,
या सैन्याचं युद्ध सुरू असताना अवतीभोवती तुम्ही होता तेव्हा काही कान बंद करून होता.
कान बंद करून असण्याचा प्रश्न नाही, पण प्रत्येकाला तुम्ही उत्तर दिला, त्यांच्या मनाचं समाधान झालं, आम्हाला द्या ना.
मग बाकी सर्व बाकी सर्व गोष्टी त्यांनी तुम्हाला सांगितले, एवढंच सांगायचं ठेवलं.
बरं सांगतो मी कुठं होतो.
विषय हा
सहस्र खंडाच्या ठिकाणी. कारण या वनवासाच्या ठिकाणी तुम्ही का आलात?
याच्या मुळाशी कारण आहे.
कोण आहे?
याच्या मुळाशी कारण आम्ही वनवासाला आलो म्हणजे मातृ इच्छा आणि पितृवचन.
तशीच माझ्या मातेची इच्छा आणि पित्याला दिलेलं वचन म्हणून मी सहस्रखंडाचा राजा झालो.
म्हणून जर तुम्ही तुमच्या मातेची इच्छा ग्राह्य मानून जर तुम्ही चालला तर आम्ही सुद्धा मातृ इच्छा आणि पितृवचनासाठी हा वनवास भोगला.
हो, तुम्ही वनवासासाठी माता पित्यांच्या इच्छेनं आला.
माझा माझा
लंकाधीश रावणाला मारायला आई वडिलांनी सांगितलं तुम्हाला, तुम्हाला वनवासाला आई वडिलांनी का पाठवलं?
माझ्या मनाचा संभ्रम एकच आहे, लंकाधीश रावण वनवासाला पाठवलं याच्या मुळाशी कारण होतं आमची माता कैकई.
हम्म? हम्म?
या कैकई मातेनं खऱ्या अर्थानं जे दोन वर होते त्या दोन वराच्या परिपूर्ततेसाठी आमची पितृदेवता म्हणजे दशरथ राजे यांच्याकडे त्या वराच्या परिपूर्ततेसाठी तो हट्ट धरला की एका बाजूनं भरताला राज्याभिषेक आणि दुसऱ्या बाजूनं खऱ्या अर्थानं रामचंद्रांना वनवास.
हो.
आणि म्हणूनच जसे तुम्ही तुमच्या मातेच्या स्वाभिमानासाठी झटलात तसे मातेच्या इच्छेसाठी आणि पित्याच्या वचनासाठी आम्ही झटलो.
अरे तुमच्या मात्या पित्यांनी तुम्हाला राजवैभव दिलं नाही, वनवासाला पाठवलं भिकाऱ्यासारखं. माझ्या आईने सांगितलं तुझं वसतिस्थान दुसऱ्या ठिकाणी निर्माण कर. सहस्रखंडाचा राजा झालो, तिथं जाऊन मी माझी सत्ता निर्माण केली, त्या वैभवाचा स्वामी झालो. तुमच्यासारखा वनात फिरत राहिलो नाही. वैभवासाठी माझे माता पिता झटले, तुमच्या माता पित्याने घरातून तुम्हाला बाहेर काढलं.
पण त्याबरोबर पण त्याबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठेपण कसली सांगतोय ते तुम्हाला सांगतो.
कसली मोठेपण सांगता काय? बाप तिथं मेला तेव्हा तुम्ही त्याला पोचवायला नाही.
ऐका ऐका, राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न असे आम्ही चार बंधू.
हा हा
आम्हा चार बंधूत जे प्रेम आणि सौख्य आहे ना, या प्रेम आणि सौख्याचा आदर्श अखिल मानवजात घेते. याच्या मुळाशी असणारं कारण वनवास होता तो राघवांना होता.
हा
मग राघवांना असणारा वनवास बंधू प्रेम किती श्रेष्ठ आहे हे दाखवून देण्यासाठी मी स्वतः त्यांच्या बरोबर या साऱ्या सुखाचा त्याग करून भिकाऱ्यासारखं जे काय म्हणाला, ऐका, जे काय तू म्हणालास त्या तत्वावर चालून या वनवासात मी आलो.
योग्य
त्याच्या मुळाशी कारण एकच ठरलं, बंधू प्रेम या विश्वात किती सतेज आहे, बंधू प्रेम या विश्वात किती ज्वलंत आहे, हा आदर्श आमच्यामुळे निर्माण झाला, तुमच्यामुळे झाला नाही.
योग्य बोललास. बंधू प्रेम तुम्ही दाखवलं, तेच बंधू प्रेम दाखवण्यासाठी मी इथं आलो.
तुम्ही
अर्थात तुम्ही करता ते बंधू प्रेम, आम्ही करतो तो स्वार्थ असा तुम्हाला वाटतो की काय?
आम्ही कुठं म्हटलंय?
तुम्ही केलेला स्वार्थ, या स्वार्थाला वाचा फोडण्यासाठी मी आलो.
आम्ही काय
कारण लंकाधीश रावण मारला गेला तो तुझ्यामुळे.
माझ्यामुळं स्पष्ट करू शकशील?
होय, मी ते करणारच.
बोल.
अजूनपर्यंत मी आपल्याला एकेरी बोललेलो नाही. अहो या शब्दानच बोलतोय.
मी बोललो, बोल.
चौथ नाही तेच सांगतो, संस्कार म्हणतात, याला संस्कार म्हणतात. आम्ही आमचे संस्कार कधी विसरलो नाही, कारण ब्राह्मणाच्या घरात जन्माला आलोय. ब्राह्मण कधीही संस्कार विसरत नाही, त्यानं मांस खाल्लं तरी. आता याच्यावर तू बोट ठेवणार. लंकाधीश रावण नाही, मी स्पष्टी
नाही, काय आहे तुला अडचण कुठे येते ती आधीच तू सांगून मोकळा हो.
नाही नाही मी सांगणार. मला अडचण कुठे येतो ती अगोदरच मी स्पष्ट करतो.
आता तू बोललास त्यावर मी हाच मुद्दा मांडणार होतो.
कारण आहे, कारण याला कारण आहे, दुसऱ्याला अडचणीत आणून मी अडचणी निर्माण करत नाही. मी हलक्या हातानं अडचणी सोडवतो आणि दुसऱ्याला समोर नेतो. तुमचं कसं झालंय, दुसऱ्याला अडचणीत आणावं, वेगळं काहीतरी सांगावं. जे सांगत असताना ते तुमचं तुम्हाला माहित, तुम्ही काय सांगितलात ते ते तुमचं तुम्हाला माहित असल्या कारणानं समोरच्याला काही काही गोष्टी नकळत तुम्ही बोलून जाता, त्या कळतात की न कळतात हेही मला माहित नाही. त्यामुळे माझं असं आहे, मी जे मांडतो ते स्पष्ट मांडतो, कारण तुमच्या सैन्यातील एकही अज्ञानी म्हणून माघारी जाऊ नये याच्यासाठी.
बोललास, फार छान बोललास.
याच्यात तुझं सैन्य टाळी वाजवणार नाही, मला खात्री आहे. बोल.
टाळी वाजवणार नाही म्हणजे
कारण आता तुझं सैन्य तुझ्या बाजूनं बोलकं होतं, आता ते माझ्या संवादानंतर शांत झालं. असते मी का तुझ्यावर बोट ठेवलं? मला या गोष्टीची गरज नाही, मला गरज एकाच गोष्टीची आहे. आमच्या कुळाच्या स्त्रीचा अपमान तुझ्या करवी झाला. शूर्पणखेचं नाक आणि कान का कापलंस तू?
याच्या मुळाशी कारण होतं शूर्पणखेचं कान आणि नाक मी कापलं, याच्या मुळाशी खरं कारण म्हणजे प्रभो आज्ञा. पण का कापलं गेलं याच्या मुळाशी कारण ठरलं गेलं ते कारण ही शूर्पणखा म्हणजे तुमची बहीण, ही एक विधवा स्त्री होती. मग विधवा स्त्री असून सुद्धा सुंदर स्वरूप धारण करून माझ्या नेत्रासमोर येते काय आणि प्रेमाचे चाळे माझ्या समोर करते काय? आणि म्हणूनच मी खऱ्या अर्थानं तिला सूचित केलं, ती एक स्त्री होती म्हणून मी तिला सूचित केलं, जर तुझी इच्छा तुला पूर्ण करायची असेल तर मी खऱ्या अर्थानं माझ्या बंधूचा निस्सीम भक्त आहे, बंधू आज्ञा मला शिरोधारी आहे, तेव्हा तू अशीच प्रभू रामचंद्रांकडे जा आणि त्यांची अनुमती मिळवून इथपर्यंत ये, त्यांचा जो संदेश असेल तो संदेश मला ग्राह्य ठरेल. तेव्हा ही शूर्पणखा प्रभू रामचंद्रांकडे गेली आणि प्रभू रामचंद्रांनी तिच्या पृष्ठभागावर जो संदेश लिहिला त्या संदेशानुसार तिचे कान आणि नाक या सौमित्रानं कापले,
राम एक वचनी एक पत्नी एक बाणी, तत्वनिष्ठ राम दुसऱ्या स्त्रीला स्पर्श केला नाही. मग शूर्पणखेच्या पृष्ठभागाला रामानं जी हस्ताक्षर रेखाटली ती कशी काय?
बाणानं रेखाटली.
मग तिचा स्पर्श झाला की नाही?
प्रभू रामचंद्र या विश्वात कुणी सर्वसामान्य नव्हे.
तो कुणी असू दे, मानव आहे.
एक
सर्वसामान्य मानव आहे म्हणून तो वनवास भोगतोय.
एक पत्नी
एक पत्नी एक वचनी असताना सुद्धा शूर्पणखेच्या पाठीवर त्याने शब्द रेखाटले, हे निशाचरा या स्त्रीचे नाक आणि कान काप. अर्थात हा गुन्हाखोर म्हणून सांगणारा गुन्हेगारी आणि तू सुद्धा गुन्हा केलास, तुम्ही दोघंही अपराधी आहात.
अपराधाच्या कक्षेत तुम्ही आम्हाला उभे केला, पण तुमचं तत्व आणि तुमची बाजू तुम्ही मांडला.
उभंच करणार.
पण मी प्रथमतःच म्हणालो, एक पत्नी एक वचनी एक वाणी, मानवतेची मर्यादा माझ्या प्रभू रामचंद्रांकरवीच मानवतेला स्पष्ट झाली.
हो काय
अर्थात मानवतेची मर्यादा ज्या माझ्या प्रभूकडून जगानं शिकली त्या जगानं मान्य केलेलं आहे माझ्या प्रभूचं तत्व. अर्थात तू जर तत्वाचे धडे मला देत असशील तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून मला हवंय. जर तुम्ही म्हणत असाल तुमच्या कुलातील स्त्रीचा अपमान आमच्याकडून झाला, मग आमच्या कुलातील स्त्रीचा अपमान तुमच्याकडून झालाच ना, झालाच ना.
बोलण्याचा अर्थ स्पष्ट बाबा.
आमची माई सीतामाई हिचं चौर्य कर्म तुझ्या बंधून म्हणजे लंकाधीश रावणानं केलं होतं. प्रकरण स्पष्ट. जर तुम्ही जर म्हणत असाल तुमच्या कुलातील स्त्रीचा अपमान आमच्याकडून झाला, तर तुम्ही सुद्धा आमच्या कुलातील स्त्रीचा अपमान केलेला आहे.
तुम्ही आमच्या कुळातील स्त्रीचा म्हणजे आमच्या भगिनीचं नाक आणि कान कापले. स्त्रीचं वैभव, स्त्रीचं सौंदर्य म्हणजे नाक आणि कान आहे.
आणि म्हणूनच
आणि ते नाक आणि कान तुम्ही कापलात, तिला विद्रूप केलात. तुम्ही तुमचा शिष्टाचार दाखवला, तुम्ही तत्वज्ञ म्हणता आणि तुमचं तत्व सिद्ध केलात. पण लंकाधीश रावण हा खराच प्रामाणिक याचा दाखला मी देतोय. कारण लंकाधीश रावणानं ठरविलं असतं तर तुमच्या स्त्रीचं सुद्धा नाक आणि कान कापलं असतं, तुमची अब्रू त्यानं उघड्यावर मांडली असते, पण त्यानं ते केलं नाही. वनात असणारी तुमची सीता राजवैभवाचा उपभोग तिनं सुद्धा घ्यावा. त्याच्या मनात काय इच्छा होत्या आणि त्याच्या मनातील काय गोष्टी होत्या हे कळणं फार कठीण आहे. ते तुम्हाला समजलं की नाही समजलं हे मला माहित नाही, पण मी जे जाणलं ते तुम्हाला सांगतो. तिला तिथून घेऊन गेला तो स्वाभिमानानं घेऊन गेला, प्रामाणिकपणानं घेऊन गेला, म्हणून त्याची शकल झाली नाही, तो जळून गेला नाही. इथंच त्याचं पुण्य कळतंय आणि ते पुण्य तुम्हाला कळू शकलं नाही म्हणून लंकाधीश रावणाच्या कुळाचा अपमान तुमच्या करवी झाला. अर्थात हेच दाखविण्यासाठी सीतेचं चौर्य कर्म त्यानं केलं आणि आपल्या जवळ नेऊन ठेवलं.
तुमच्या कुलातील पुरुषाची म्हणजे तुमच्या बंधूची पुण्यता तुम्ही सांगितला, असं असून सुद्धा लंकाधीश रावण आमच्याकडून मारला गेला, म्हणजे त्याच्या पुण्यसंचयापेक्षा माझ्या राघवाचा आणि रामसंचयाचा पुण्यसंचय अधिक सर्वश्रेष्ठ आहे हे तुम्हाला मान्य करूनच चालावं लागणार.
हो, मी मान्य करणारच नाही, कारण लंकाधीश रावणानं जर तुम्हाला सहाय्य केलं नसतं तर तुम्ही लंकाधीश रावणाचा शेवटही करू शकला नसता. कारण सेतुबंध रामेश्वरी, या सेतुबंध रामेश्वरीवर जी लिंग स्थापना झाली, या लिंग स्थापनेला पुरोहित कोण होता?
लंकाधीश रावणच होता.
त्याला निमंत्रण देण्यासाठी लंकेत कोण गेला होता?
निमंत्रण देण्यासाठी लंकेत रामसेनेकडून खऱ्या अर्थानं मी गेलो होतो.
प्रश्न थोडा अडचणीचा निर्माण झाला. असू दे, तू गेला होतास. तिथं गेल्यानंतर लंकाधीश रावणाचं तू वचन घेतलंस. तिथं गेला होतास कशासाठी? की या सेतुबंध रामेश्वरीवर जे लिंग स्थापन होणार याच्यासाठी तुम्ही पुरोहित म्हणून हवा. आणि तेच पुरोहित का हवे? तर शिवशंकराची स्थापना करण्यासाठी त्या योग्यतेचा ब्राह्मण हवा, त्या ऋचा पठण करणारा ब्राह्मण हवा. लंकाधीश रावणानं निर्माण केलेली स्तोत्र इतरत्र कुणालाही शक्य झाले नाही. त्या प्रतीचं स्तोत्र निर्माण करण्याचं सामर्थ्य ब्रह्मदेवाच्या अंगी सुद्धा नाही. अशी स्तोत्र लंकाधीश रावणानं निर्माण केली आणि त्या ऋचा पठण करण्याचं सामर्थ्य दहाही ग्रंथांचं ज्ञान ज्याच्या मुखात, ज्याच्या जिवेवर होतो तो लंकाधीश रावण. आणि त्यानं जर ती पूजा केली असेल तर पाण्यावर दगड तरले जातील असा निष्कर्ष त्या जामवंतानं सांगितला तुम्हाला.